ॐ कर्म ब्रह्मोद्भवं विद्धि ब्रह्माक्षरसमुद्भवम्। तस्मात् सर्वगतं ब्रह्म नित्यं यज्ञे प्रतिष्ठितम्।
ओम श्री परमात्मने नमः. भावार्थ, कर्म वेदापासून उत्पन्न झालेले समज. वेद अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झाले आहे, म्हणून सर्वव्यापी परम अक्षर परमात्मा नेहमीच यज्ञात प्रतिष्ठित असतो. आधीच्या श्लोकात कर्मचक्र स्पष्ट करून सांगितलं आहे आणि त्याचा संबंध परमसत्याशी जोडून दाखवला आहे. हे चक्र आपण ब्रह्म, वेद, कर्म, यज्ञ, पाऊस, अन्न, प्राणीमात्र असंही मांडू शकतो. हे सृष्टीचक्र म्हणजे सतत चालणारा प्रचंड यज्ञच आहे बरं. मानवी देह हे त्या यज्ञाचं साधन आहे, म्हणून आपलं प्रत्येक कर्म यज्ञरूप असलं पाहिजे. कर्म ब्रह्मोद्भवम विद्धी. कर्म हे ब्रह्मापासून उत्पन्न होतं. इथे ब्रह्म या शब्दाचा अर्थ वेद असा आहे. मनुष्याला शास्त्रविहित कर्म करण्याचं ज्ञान हे वेदांमधून मिळतं. चारही वेद, स्मृती, पुराण, उपनिषद, रामायण, महाभारत हे सर्व वेदांच्या अंतर्गत आपण गृहीत धरलं पाहिजे. ईश्वरांनी माणसाला कर्म करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. माणसाला विचार करण्यासाठी बुद्धी आणि विवेकशक्ती ही दिलेली आहे. तसंच स्मरणशक्तीही दिली आहे. त्यायोगे तो अनुभव लक्षात ठेवू शकतो. त्याचप्रमाणे काय करावं, कसं करावं, काय करू नये हे सांगणारे शास्त्रग्रंथही आहेत आणि त्यांचा अर्थ कृतीतून स्पष्ट करून सांगणारे आपले ऋषीमुनी, संत महात्मे हे सुद्धा ईश्वरानेच जन्मास घातले आहेत, नाही का? त्यांचा उपयोग करून घेऊन माणसानी सदाचरणी झालं पाहिजे बरं. निष्ठापूर्वक स्वधर्म पालन केलं पाहिजे. तोच यज्ञ आहे. निष्काम भावे ईश्वरार्पण वृत्तीने केलेलं कर्म म्हणजे यज्ञ.
हे कर्म कसं करायचं याचं मार्गदर्शन वेदांमधून, शास्त्रांमधून आपल्याला मिळतं. वेदशास्त्रांमधून व्यवहार सांगितलेला आहे. ही वेदशास्त्र पारमार्थिक सत्यावर आधारित आहेत. मानवाला श्रेयाकडे, शाश्वत सत्याकडे नेणं हाच यांचा उद्देश आहे. त्याच्यासाठी वेदशास्त्र ही दिलेली आहेत. बुद्धीच्या साहाय्याने वेदशास्त्रांचा अभ्यास करून विचार आणि विवेक यांचा उपयोग करून स्वधर्मानुष्ठान करणं म्हणजे यज्ञ होय. चौथ्या अध्यायातील बत्तीसाव्या श्लोकातही अजून पुष्कळ प्रकारचे यज्ञ वेदाच्या वाणीत विस्ताराने सांगितलेले आहेत असं भगवंत म्हणतात. एवं बहुविधा यज्ञा वितता ब्रह्मणो मुखे. इथेही ब्रह्म या शब्दाचा अर्थ वेद या अर्थाने वापरलेला आहे. ब्रह्माक्षर समुद्भवम, ब्रह्म म्हणजे वेद आणि अक्षर म्हणजे अविनाशी आहे ते. परमात्मा हा अविनाशी आहे. अविनाशी असा परमात्मा हे सगळ्यांचं मूळ आहे. वेद हे अविनाशी अशा परमात्म्यापासून निर्माण झालेले आहेत. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हा वेदार्थ सागरू तया निद्रिताचा घोरू. वेद हे अपौरुषेय आहेत अशी मान्यता आहे. म्हणून इथे वेदांना अक्षरापासून म्हणजे अविनाशी परमात्म्यापासून उत्पन्न झालेलं असं म्हटलेलं आहे. इथे ब्रह्मासाठी सर्वगतम हे विशेषण वापरलेलं आहे. सर्वव्यापी, सर्व शक्तिमान आणि सर्व विश्वाचा आधार असलेलं ब्रह्म म्हणजेच परमेश्वर हे यज्ञात नित्य सुप्रतिष्ठित आहे. यज्ञ म्हणजे साक्षात भगवंताची मूर्ती. या दोन श्लोकांमधून कर्मचक्राचा संबंध परमसत्याशी असतो हे सांगितलं आहे. थोडक्यात सांगायचं तर यज्ञ आणि कर्माची क्षमता मानवाला परमेश्वराने दिलेली आहे. म्हणून सर्वगत ब्रह्म हे नेहमी व्यक्तींनी अथवा समूहानी विश्वाच्या कल्याणासाठी सेवाभावी आणि निष्काम वृत्तीने केलेले कर्म या कर्मामध्येच यज्ञात सुप्रतिष्ठित असते. या संदर्भात स्वामी स्वरूपानंद म्हणतात की जाण कर्मोद्भव यज्ञ तो केवळ, कर्मासी त्यामूळ शब्द ब्रह्म अविनाशी एक जे का परब्रह्म तेथोनिया जन्म परब्रह्मा. ऐसे शब्द ब्रह्मी धनंजया जाण गोविले संपूर्ण चराचर. म्हणून या यज्ञ कर्माची जो मूर्ती तेथ राहे श्रुती निरंतर. अर्जुन आपल्या कर्तव्य कर्मापासून परावृत्त झाला होता. खरं कर्तव्य कर्म कोणतं हे त्याला समजत नव्हतं, म्हणून भगवंत त्याला अनेक उदाहरणं देत आहेत आणि कर्तव्य कर्म करण्यासाठी प्रवृत्त करत आहेत. जर स्वार्थासाठी कर्म केलं किंवा योग्य कर्म टाळलं तर परमात्म प्राप्तीत बाधा येते. जिथे निष्काम भावनेने परार्थासाठी कर्म केलं जातं तिथे परमात्मा विद्यमान असतो. म्हणून ज्याला परमात्म प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी निस्वार्थ वृत्तीने समाज, राष्ट्र यांच्यासाठी कर्म केलं पाहिजे बरं. याचाच अर्थ असा की आपण कर्मयोगाचं आचरण करून परमात्म्याची प्राप्ती करून घेऊ शकतो बरं. ओम श्री परमात्मने नमः. श्री कृष्णार्पणमस्तु. शुभं भवतु.